Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
सारंगखेडा यात्रेला जागतिक दर्जाचे रूप, अश्वप्रेमींसाठी नवे केंद्र बनेल, जयकुमार रावल. चेतक फेस्टिवलने वाढली सारंगखेडा यात्रेची शान, जगभरातील घोडे पालकांची नजर महाराष्ट्राकडे. शहादा तालुक्यातील सारंगखेडा येथील 350 वर्षांची परंपरा असलेली दत्त जयंतीची ऐतिहासिक यात्रा यावर्षी विशेष उत्साहात सुरू झाली आहे. दत्त मंदिर परिसरात भरलेल्या या यात्रेनिमित्त भव्य चेतक फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले असून त्याचे उद्घाटन राज्याचे पणन मंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते झाले. यावेळी उपस्थितांना संबोधित करताना मंत्री रावल म्हणाले, सारंगखेडा यात्रा ही केवळ राज्यातील नाही तर जागतिक पातळीवरील अश्वप्रेमींसाठी आकर्षण ठरणार आहे. अनेक राज्यांमधून घोडे विक्रीसाठी येतातच, परंतु पुढील काळात जगभरातून घोडेपालक आणि पर्यटक येथे येतील, आम्हाला असा विश्वास आहे. उद्घाटनाला कार्यक्रमाला जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल, चेतक फेस्टिवल प्रमुख जयपाल सिंह रावल, बाजार समिती सभापती अभिजित पाटील यांच्यासह विविध अधिकारी, आयोजक व मान्यवर उपस्थित होते. मंत्री रावल यांनी यात्रेच्या व्यवस्थापनासंदर्भात शासनाकडून आवश्यक ते सहकार्य करण्याची तयारी दर्शविली. त्यानंतर त्यांनी दत्त मंदिरात दर्शन घेऊन यात्रेतील घोडे बाजाराला भेट दिली व विक्रीसाठी आलेल्या विविध प्रजातींच्या घोड्याची माहिती जाणून घेतली. दरम्यान यात्रेत मोठी गर्दी उसळली असून परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे.
काठावर उंच पहाडावर असलेला दत्त मंदिर आणि त्या दत्त जयंतीच्या निमित्ताने ही सारंगखेड्याची यात्रा होत असते. पौर्णिमाचा तो दिवस असतो आणि जवळपास हजारोच्या संख्येने घोडे येतात, इथे बैल येतात, गाई येतात, बकऱ्या, कोंबड्या, वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी पशु पूर्वीच्या काळात यायचे. आणि या यात्रेमध्ये विविध हँडीक्राफ्ट सगळ्या गोष्टी, खलबत्तेपासून, मसालेपासून, दूर दूर, पूर्वी जर अफगाणिस्तान पासून तर पाकिस्तान, पेशावर, तिकडून इथे लोक यायचे. साऊथ इंडियावरचे लोक इथे घोडे घ्यायला यायचे आणि नदीवर या नदीच्या काठावर 4-6 महिन्याचा मुक्काम या घोड्यांचा असायचा. त्या पाणी कमी झालं उन्हाळ्यावर, मग घोडे पार होऊन निघायचे. पण आज सुद्धा या यात्रेला गतवैभव अजून सुद्धा आहे. काही हजारोच्या संख्येने इथे घोडे आलेत. इतकं सुंदर वातावरण आहे, लोक नाचतात ते, खेळतात ते, आनंद घेतात ते. आणि म्हणून याला एक वेगळं आकर्षण इथे आहे.
जगामध्ये घोड्यांबद्दल, अश्वांबद्दल एक विशेष आकर्षण लोकांमध्ये आहे. आणि तुम्ही पाहिलं तर साऊथ अमेरिका असेल, अर्जेंटिना, ब्राझील असेल, अमेरिकामधले ते काउबॉयज असतील किंवा अरबच्या खाडीच्या देशांमध्ये असेल किंवा भारतामध्ये आणि या सगळ्या देशांमध्ये घोड्यांचं अनन्यसाधारण महत्व, मग युरोपमध्ये सुद्धा फार महत्व राहिलंय, शंभरो वर्षापासून महत्व राहिलं. आज सुद्धा घोड्यांबद्दल लोकांना खूप प्रेम आहे. ही यात्रेची महत्व जशी लोकांपर्यंत पोहोचते, अगदी पंजाब पासून तर साऊथ इंडिया पासून तर लोक कर्नाटक पासून इथे कितीतरी लोक मुक्कामाला येत असतात आणि खूप सुंदर असं वातावरण असतं. कालच काही लोकांनी म्हणजे यात्रा सुरू होण्याच्या अगोदरच घोडे विकत घेतले. मला खात्री आणि विश्वास आहे की जगातले लोक पुढच्या काळामध्ये या यात्रेकडे आकर्षित होऊन अश्वप्रेमी इथे येणार आहेत. मला परवाच्या लग्नामध्ये आठवतं की अनंत अंबानी, मुकेशभाई अंबानींचे चिरंजीव, ते मला भेटले आणि त्यांनी सांगितलं, वो सारंगखेड़ा यात्रा के बारे में मैंने बहुत सुना है, मैं घोड़ों का प्रेमी हूँ, मैं वहाँ आना चाहता हूँ, मुझे कभी आमंत्रित करो. मलाही आश्चर्य वाटलं व त्यांना याच्या बाबतीतली कशी माहिती आहे, तर अनेक लोकांना माहिती आहे. मी पर्यटन मंत्री असताना जपानचे काही लोक, काही अरबचे लोक इथे हजर झाले होते, तर पुढच्या काळात सुद्धा होतील. त्याच्यामध्ये मला मनापासून धन्यवाद करायचे राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, त्यांनी सातत्याने या यात्रेला सपोर्ट करण्याचा प्रयत्न केला. नंदुरबार जिल्हा हा अनेक क्षेत्रांमध्ये मागे आहे, अनेक इथे अडचणी आहेत, उद्योगांची कमी, अनेक गोष्टींची कमी आहे, परंतु या यात्रेमुळे किमान 50,000 लोकांना रोजगाराचे डायरेक्ट इनडायरेक्ट साधन मिळतं. यात्रा 15 दिवस 3 आठवडे चालते आणि या 3 आठवड्यामध्ये वर्षभराचं, अर्ध्या वर्षाचं किमान रॅशन किंवा व्यवस्था, अर्थव्यवस्था ही लोकांची मजबूत होते. सामान्य लोक आहेत, गरीब लोक आहेत, कष्ट करणारे लोक आहेत आणि म्हणून 12 बलुतेदार 18 पगड जाती सर्वांनाच या यात्रेच्या माध्यमातून लाभ होतो. तिथले कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आणि त्यांनी सगळ्यांनी चांगली व्यवस्था इथे केली. तिथल्या ग्रामपंचायतीने खूप चांगली व्यवस्था केली आणि चेतक महोत्सव हा जोरात होतोय. मध्यंतरीच्या काळामध्ये महाराष्ट्र सरकार म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून मदत मिळाली होती, पण ही मध्यंतरी महाआघाडीने रोखली. मी आता विनंती पुन्हा एकदा पर्यटन मंत्री आणि देवेंद्र फडणवीस साहेबांना करणार आहे की सारंगखेडा यात्रेला पुन्हा त्यांचा जर सपोर्ट असला तर विश्वविख्यात ही यात्रा होऊ शकणार आहे आणि या माध्यमातून सारंगखेड्याचं नाव जगभरामध्ये आहेच, अजून त्याला मजबूतीने होऊ शकेल. मला सुद्धा लहानपणापासून या यात्रेचं आकर्षण आहे, किंबहुना खानदेशमधला प्रत्येक माणूस या यात्रेमध्ये येत असतो आणि अश्वांबरोबर हे सगळं पाहत असतो, घोड्यांचा आनंद घेत असतो. आणि म्हणून आज आपण बघा, हे नुकरावाले आणि सगळे सुंदर सुंदर घोडे आहेत, ते 15 दिवस चालणार आहे. सामान्य माणसं सुद्धा इथे खूप आलेत आणि म्हणून मी महाराष्ट्र सरकारचे यशस्वी मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब, राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार या तिघांच्या वतीने आणि महाराष्ट्र सरकारच्या वतीने सारंगखेडा यात्रेला, चेतक महोत्सवला मनापासून शुभेच्छा देतो आणि आमचं या सरकारच्या माध्यमातून जी जी काय मदत लागेल ती ती करण्याचं प्रशासन आणि आमचं सरकार हे सातत्याने करत राहील.